नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, फडणवीस तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. त्यांनी मुख्यमंत्रीपदाची वाजत गाजत धूमधडाक्यात शपथ घेतली. परंतु देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनण्यात अमित शहांचा वाटा किती आहे? खरंच अमित शहांच्या मनातले देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत का? देवेंद्र फडणवीस हे अमित शहा आणि विनोद तावडे यांच्या मनातले मुख्यमंत्री आहेत का? किंवा किंबहुना अमित शहा आणि विनोद तावडे यांना देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री बनावेत असं वाटत होतं का? तर हे 100% सत्य आहे की अमित शहा यांना आणि विनोद तावडे यांनाही देवेंद्र फडणवीस पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनावेत असं वाटत नव्हतं, असं बिलकुल वाटत नव्हतं. त्यांनी शक्य तेवढे प्रयत्न केले, परंतु अखेर त्यांचा नाईलाज झाला आणि त्यांचा नाईलाज म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बनले. कारण अमित शहांचं काही चाललं नाही. त्यांनी जरी दाखवलं असलं की मीच हे सगळं केलं, तरीही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनण्यात अमित शहांचा वाटा काही नाही. परंतु 2014 साली जेव्हा भाजपची सत्ता प्रथमच महाराष्ट्रात आली, म्हणजे 122 आमदार निवडून आले प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात, त्यावेळी मात्र अमित शहा यांनीच पुढाकार घेतला आणि नरेंद्र मोदींपुढे देवेंद्र फडणवीसांचं नाव सुचवलं की एक तरुण तडफदार कार्यकर्ता, नेता आणि प्रदेशाध्यक्ष आणि मुख्य प्रामाणिक आहे असं त्यांनी देवेंद्र फडणवीसांचं वर्णन करून नाव सुचवलं आणि त्यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाली. त्यात मोठा वाटा हा त्या वेळेला तरी 2014 साली तरी अमित शहांचा होता, हे मात्र मान्य करावंच लागेल. परंतु आत्ताची परिस्थिती मात्र तशी नव्हती. शहांची मर्जी ही फडणवीसांवरती उडालेली होती आहे. ती केव्हापासून? साधारणपणे 2019 पासून. 2019ला भाजपची सत्ता गेली, फडणवीस विरोधी पक्षनेते बनले. त्यांचे महाराष्ट्रामध्ये त्यांचे विनोद तावडे त्यांना त्यांनी तिकीट नाकारलं. पंकजा मुंडे निवडणुकीत पराभूत झाल्या, त्यांचा खूप अंतर्गत धुसफूस झाली. विनोद तावडेंना फडणवीसांनी तिकीट नाकारलं.
आणि फडणवीस तावडेंवर नाराज होते, ती नाराजी असून देखील अमित शहांनी त्यापुढील वर्षभरामध्येच विनोद तावडेंना केंद्रामध्ये मानाचं पद दिलं. राष्ट्रीय सचिव नंतर राष्ट्रीय महासचिव थेट केलं, महासचिव बनवलं. पंकजा मुंडेंनाही त्यांनी वर्ष 2 वर्षांनी तसेच त्यांनी राष्ट्रीय सचिव बनवलं केंद्रामध्ये. हे सगळं देवेंद्र फडणवीसांची नाराजी या दोन नेत्यांवर असतानाच्या काळात असताना देखील. त्यामुळे 19 नंतर देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांचे संबंध हे फारसे सलोख्याचे, सौहार्दाचे नव्हते. मुळामध्ये आत्ता तरीही फडणवीसांना मुख्यमंत्रीपद मग कोणत्या आधारावर मिळालं, कशामुळे मिळालं? मध्यंतरी म्हणजे निवडणूक निकाल लागल्यानंतर म्हणजे 4-5 दिवसापूर्वी, अगदी <clears throat> शपथविधीच्या 4-5 दिवस आधी विनोद तावडेंनी अमित शहांची भेट घेतली आणि प्रदीर्घ चर्चा केली, म्हणजे 3 ते 4 तास त्यांनी चर्चा केली. कोणत्या मुद्द्यावर? <clears throat> तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीपदी चेहरा मराठा नसेल तर काय होईल, काय होऊ शकतो परिणाम, यावर चर्चा केली गेली. त्यानंतर विनोद तावडेंनी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्याशीही चर्चा केली, यांच्याशी प्रदीर्घ चर्चा केली की मराठा चेहरा नसेल तर काय परिणाम होऊ शकतो, अशी चर्चा केली. आता नड्डांची चर्चा ही गौण ठरवू, पण अमित शहांची चर्चा केलेली ही मात्र गौण ठरवता येत नाही. परंतु असं देखील असताना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री कसे बनू शकतात, असं त्यांच्या पाठीशी कोण होतं म्हणून ते मुख्यमंत्री बनू शकले? तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनण्यात कुणाचा वाटा महत्त्वाचा असेल तर तो संघाचा. राष्ट्रसंघ जो आहे, नागपूरचा राष्ट्रसंघ, म्हणजे नागपूरला राष्ट्रीय कार्यालय आहे संघाचं. तो नागपूरचा जो संघ आहे, म्हणजे संघ मुख्यालय नागपूरला आहे, ते पूर्णपणे फडणवीसांच्या पाठीशी होतं, म्हणजे आहे. याचं कारण संघाचा कोणताही आदेश फडणवीसांनी कधी धुडकावलेला नाही. प्रत्येक आदेश त्यांनी संघाचा मान्य केलेला आहे, स्वीकारलेला आहे. संघाच्या शब्दाबाहेर ते गेलेले नाही. ते अनुशासन प्रिय आहे, त्यामुळे संघाला ते अधिक प्रिय आहे <coughs> आणि संघानेच त्यांना इकडे पाठवले, भाजपकडे पाठवलेलं आहे. त्यामुळे संघाने आपलं सगळं वजन हे फडणवीसांसाठी वापरलेलं आहे आणि त्यामुळेच केवळ फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी बसू शकले आहेत, पदारूढ होऊ शकले आहे.
अर्थात अमित शहांचं प्रत्येक गोष्ट <clears throat> Narendrabhai Modi ऐकतात असं नाही, बिलकुल नाही. त्यामुळे जरी अमित शहांनी पंतप्रधानांना हे कानावर घातलं असेल तरीही मोदींनी संघाचंच मत मानलेलं असणार, कारण प्रत्येक गोष्ट अमित शहांची नरेंद्र मोदी ऐकणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की फडणवीस हे कर्तृत्ववान आहे, त्यांनी कर्तृत्व सिद्ध केलं, <clears throat> भाजपला एवढं मोठं महाराष्ट्रामध्ये यश मिळवून दिलं, 132 जागा भाजपला मिळवून दिल्या, <clears throat> याद्वारे त्यांचं कर्तृत्व नक्की सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे हा देखील मुद्दा महत्त्वाचा राहतोच, ठरतोच. अर्थात हे सगळं असूनही गड जरी फडणवीसांनी जिंकला असला तरी गडावरचं सिंहासन त्यांना सहजासहजी मिळालेलं नाही, ते मिळू शकत नव्हतं. ह्याचं कारण अमित शहांच्या मनामध्ये स्वतः विनोद तावडेंचं नाव होतं आणि चंद्रकांत पाटलांचंही नाव होतं. त्यांच्या मनामधले दोन मुख्यमंत्री होते, विनोद तावडे आणि चंद्रकांत पाटील. परंतु संघापुढे आणि मोदींपुढे अमित शहांचं काही चाललं नाही. त्यामुळे फडणवीसांना गड आला पण सिंह गेला किंवा सिंहासन गेलं अशीच वेळ आली असती, परंतु गड आला आणि सिंहासनही मिळालं ते केवळ आणि केवळ संघ पाठीशी असल्यामुळे. आणि ह्याची फडणवीसांना पूर्ण जाणीव आहे, 100% जाणीव आहे की आपली नियुक्ती मुख्यमंत्रीपदी झालेली आहे ती केवळ संघामुळे. ह्याशिवाय दुसरी बाब अशी आहे की भाजपला एवढ्या ज्या 132 जागा मिळाल्या त्यामध्येही संघाची रणनीती ही कारणीभूत ठरलेली आहे. संघ कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून जो प्रचार केला तोही भाजपच्या विजयाला उपयुक्त ठरला आहे आणि ह्या सगळ्याची फडणवीसांना जाणीव आहे. मंडळी, यावर आपल्याला नेमकं काय वाटतं की फडणवीस खरंच मुख्यमंत्री झाले ते कुणामुळे झाले? <coughs> संघाचा वाटा त्यात किती आहे? संघ फडणवीसांचा संघ पाठीशी होता का, आहे का? संघामुळेच फडणवीस मुख्यमंत्रीपदी बसले आहेत का, आरूढ झाले आहेत का? आपल्याला काय वाटतं आपण जरूर यावर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.